हॅलो एव्हरीवन, तर सगळ्यात आधी आज तुम्हाला योगा डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज योगा डे होता आणि म्हणून मी श्रीषा पण उठून गेले होते आणि छान फ्रेश वगैरे होऊन आम्ही दोघं पण योगा करत होतो. तर मी तिला रागवत पण होती की शांती से कर लो. तर हे बघा, आम्ही सगळ्यात आधी ओंकार केला आणि माझ्यासोबत श्रीषाने पण ओंकार केलेला आहे आणि खूप छान करत होती ती. मी जसं करत होती तसंच करत होती आणि तिलाही आवडतं, पण ती झोपलेली असते रोज. तर आता स्कूल सुरू होणार आहे, तर ती लवकर तर उठणारच आहे. तर आम्ही छान योगा करून घेतलेला आहे. तर मी जसं स्ट्रेचिंग करत होती ती पण तसंच करत होती. आणि आता आम्ही छान स्ट्रेचिंग करून घेतलं आहे, आर्म स्ट्रेचिंग वगैरे, त्याच्यानंतर फ्री स्ट्रेचिंग, म्हणजेच आपल्याला असं गोलाकार फिरून छान कमरेला पण स्ट्रेच करून घ्यायचं आहे. तर तिने पण छान केलं आणि नंतर म्हणजे तिलाही थोडंसं महत्त्व कळेल आपल्या योगाचं तिला आणि सवय पण राहील आणि हेल्दी सवय आहे ही. ही रोज लहान मुलांनी केलंच पाहिजे आणि मोठ्यांनी तर केलंच पाहिजे. आपलं बघून बघून बरोबर मुलं शिकतात. हे तुम्ही माझ्या श्रीषावरून बघू शकता की मी करते तसंच ती पण करते आणि खूप छान करत होती. मला तर खूप छान वाटत होतं की माझ्याबरोबर माझी श्रीषा पण करत आहे. रोज तिची अशी कंपनी मिळेल तर मला खूप छान वाटेल, पण ती झोपलेली असते, त्याच्यामुळे आपणही म्हणजे ती लवकर उठते ना सकाळी शाळेसाठी, स्कूलला जायचं असतं तिला, तर मग आपणही म्हणतो की जाऊ द्या, इतक्या सकाळी काय एक तास आधी उठवून तिला काय करायचं ते, मग जाऊ देत, म्हणून मी तिला उठवत नाही. मी रोज सकाळी 5ला उठून जाते. 5 ते 6 मी योगा वगैरे, माझं जे मेडिटेशन, योगा या तर एक्सरसाइज जे करायचं असतं ते करून घेते आणि नंतर 6ला मी श्रीषाला उठवते स्कूलसाठी, कारण 7:20, 7:15ला तिची बस येऊन जाते. तर हे बघा, छान मी योगा वगैरे स्ट्रेचिंग सगळं करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही योगा डे सेलिब्रेट केला का हे मला नक्की सांगा आणि लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्की बघा, कारण मी लास्टला छान ब्रेकफास्ट रेसिपी शेअर केलेली आहे जी खूप छान आहे. तर हे खाऊन तुम्हाला इतकं छान वाटेल, असं फुल वाटतं, पोट एकदम भरलेलं वाटतं आणि पचायला तर एकदमच हलकं आहे. तर तुम्ही लास्टला ती रेसिपी नक्की बघा. मी रोज एक रेसिपी शेअर करत असते. माझ्या हा योगाचा जो चॅलेंज आहे, आज चौथा दिवस आहे योगा डेचा.
सॉरी, तिसरा दिवस आहे आज आणि आजची रेसिपी आहे मूग कटलेट. मूग कटलेट आहे. मूग कटलेटमध्ये मी पनीर पण थोडंसं टाकलेलं आहे, मिरची, लसूण, आलं असं मी सगळं टाकून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये ती पेस्ट बनवून त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊयात, मीठ, मसाले. तुम्हाला जे पण मसाले टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता. आणि मी त्याच्यात व्हेजिटेबल टाकलेत की गाजर टाकलं आहे, ऑनियन म्हणजे कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये गाजर किसून टाकलं आहे, बीटरूट पण आपल्याला किसून टाकायचं आहे, जे बीट आहे. तुम्हाला ज्या ज्या भाज्या टाकायच्या असतील तुम्ही वाटाणे, काही सगळ्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर मी थोडं बाइंडिंग येण्यासाठी मी याच्यामध्ये नाचणीचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला वाटेल तर बेसन पण ॲड करू शकता, या तर फिर गव्हाचं थोडंसं पीठ ॲड करू शकता, कारण त्याला जेणेकरून त्याला बाइंडिंग येईल. तर याचे छान आपण असे छोटे छोटे तुम्ही हातावर पण कटलेट बनवू शकता. मी तव्यावरच थापून घेतलेले आहे. थालीपीठ पण म्हणू शकता, मुगाचे थालीपीठ. तर तुम्हाला माझं व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका चॅनल. तुम्हाला जर माझे रेसिपी वगैरे सगळं आवडत असेल तर चला, बाय बाय.